माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या अभ्यासू गुनाने निपाणी नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा. निपाणी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष श्री विलास गाडीवड्डर यांनी तुतारीला जोरदार दिला धक्का. आज निपाणी नगरपालिकेच्या झालेल्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष निवडीमध्ये भाजपाच्या सोनल कोठडिया या तर उपनगराध्यक्ष म्हणून संतोष सांगावकर यांनी बाजी मारली. आजच्या या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष निवडीसाठी काँग्रेस पुरस्कृत नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. विलास गाडीवड्डर यांनी भाजपाला पाठिंबा देत तुतारीला दिला धक्का. एकंदरीतच विलास गाडीवड्डर यांनी हातात कमळ फूल धरले म्हणायला काय हरकत नाही, असे एका भाजपाच्या हौशी कार्यकर्त्याने आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. आजच्या निवडीमध्ये खऱ्या अर्थाने निपाणीचे आमदार सौ शशिकला जोल्ले आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचे नेतृत्व कामाला आले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची वाटचाल कशी असेल याची ही रंगीत तालीमच असून आजच्या या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष निवडीमुळे संपूर्ण निपाणी मतदारसंघामध्ये भाजप कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण पसरलं आहे. या निवडीबद्दल मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच युनुस मुल्ला यांनी अण्णा आणि वहिनी यांच्या विकास कामामुळे निपाणी नगरपालिकेवर दुसऱ्यांदा भाजपाची सत्ता स्थापन करण्यात यश मिळाले असे बोलून दाखवले. नवनिर्वाचित नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा, असे ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार, अमोल माळी आणि श्रीकांत लोंढे यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.